छत्रपती संभाजीनगरातील मध्यवर्ती बसस्थानकात गर्दीचा फायदा घेत वृद्ध महिलेच्या सोन्याच्या बांगड्या चोरणाऱ्या चोरट्याला क्रांती चौक पोलिसांनी अटक केली आहे. क्रांती चौक पोलीस ठाण्याच्या पथकानं या कारवाईमध्ये 4.5 तोळे सोन्याच्या वजनाच्या 2,40,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या बांगड्या हस्तगत केल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या मध्यवर्ती बसस्थानकामध्ये एक मोठा चोरीचा प्रकार घडलाय. 65 वर्षाच्या लीलाबाई कारभारी गायकवाड या महिला बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत एका अज्ञात व्यक्तीने त्यांच्या हातातील सोन्याच्या 4.5 तोळ्यांचे 2 पाटल्या अंदाजे 2,40,000 रुपयांच्या कटरच्या साहाय्यानं चोरून नेल्या आहेत. तक्रार दाखल झाल्यानंतर क्रांती चौक पोलीस ठाण्यामध्ये पथकानं तात्काळ कारवाई सुरू केली आहे. पोलिसांनी केवळ काही दिवसातच ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथून सूरज टिंगडे या चोरट्याला अटक केली आहे. न्यायालयीन कोठडीत चौकशी दरम्यान आरोपीकडून चोरीस गेलेल्या 4 तोळ्याच्या सोन्याच्या 2 पाटल्या हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उप आयुक्त पंकज अतुलकर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सागर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या पथकामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील माने, पोलीस उपनिरीक्षक उत्तम जाधव, पोलीस हवालदार विरेश बने, धनपाल लोखंडे, रवी खरात आणि देविदास खेडेकर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे.